साडी घालून कसं करायचं? साडी घाला आणि लागा कामाला.
हाय, आज आपण पाहूया साडी नेसून इंस्टाग्राम डिलीट कसं करायचं. खूप मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ हा.
काकू, यात तुमची काही चूक नाही हो. जे लोक तुम्हाला असले व्हिडिओ बनवायला रिक्वेस्ट करताय ना, त्यांना शोधून चांगलं चापटावलं पाहिजे.
तर मैत्रिणींनो, जवळ या, पहिले मोबाईल ओपन करून घ्या, त्याच्यानंतर इंस्टाग्रामला शोधा, आयकॉन आहे ना ते अनइन्स्टॉल करून टाका. आणि अशा प्रकारे टाइमपास खूप होतो इंस्टाग्रामवर, आता तुमचा वेळ कमी लागेल. अशा प्रकारे इंस्टाग्राम तुम्ही डिलीट करू शकता.
काकू, खरं तर तुम्हाला जास्त गरज आहे इंस्टाग्राम डिलीट करायची. मला तर वाटतं ना तुम्ही व्हिडिओसाठी सुद्धा तुमचा इन्स्टा डिलीट केला नसेल.
पण एक मिनिट, हे इंस्टाग्राम मी माझं नाही डिलीट केलं, नवऱ्याचा मोबाईल घेतलाय मी.
बघा, बोलली नाही मी, तुम्ही व्हिडिओसाठी सुद्धा कधी विचार करणार नाही इन्स्टा डिलीट करायचं. आणि साडी नेसून इन्स्टा डिलीट करण्यामुळे काकूंचा जो ॲटिट्यूड आहे तो ॲटिट्यूड बघून असं वाटतं काकू त्यांच्या एक्सला आयुष्यामधून काढून फेकताय असं.
हाय, आज आपण पाहूया साडी नेसून हळद कशी सांडायची. या
काकू, काही बोलायच्या आधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. काय म्हटले डॉक्टर, कधीपर्यंत ठीक होशाल तुम्ही? हा, आता हेच बघायचं राहिलं होतं, साडी नेसून हळद कशी सांडायची.
हळदी आणि कुंकूच्या कलरची साडी नेसायची आणि मसाला डब्यातली हळद घ्यायची. त्याच्यानंतर मस्त स्वच्छ पुसलेला आणि पाणी भरलेला ग्लास आणि नवऱ्याचा टॉर्च. कसं आहे, पाणी सांडलं तर नवऱ्याचा मोबाईल खराब होऊ दे, आपला नाही. बटनाच्या वरती प्रेस करून आपण अंधार करायचा आहे. अंधारात खूप गोष्टी होतात, पण आपल्याला अंधारात इथे हळदच सांडायची आहे.
हो काकू, आम्हाला माहिती आहे अंधारात खूप गोष्टी होतात असं. काकू, याला हळद सांडणे आणि याला हळद वायबार घालणे असं म्हणतात. मग कधीतरी अंधारात होणाऱ्या गोष्टींचा आपण व्हिडिओ येऊ द्या तुमच्या चॅनलवर. मी तेच म्हटलं, काकूंनी अजून कसा हळदीचा ट्रेंड केला आणि काकू कसं काय मागे राहिला म्हटलं बाई. अरे देवा बाई, सॉरी हा, ते Kashibai चा व्हिडिओ बघितल्यामुळे ना तोंडात बाई बसलंय.
कुछ भी, कुछ भी।
साडी नेसून आपण यशाची शिडी कशी चढणार आहोत हे पाहणार.
बरोबर आहे काकू, आम्ही साडी घालत नाही ना, म्हणून कदाचित आमची यशाची सीडी अजून सापडत नाहीये.
बात तो सही है। <laughs>
तर कसून साडी नेसून जोरदार तयारी करावी लागणार आहे. तर आपला पदर आपण कमरेला मस्त खोचलेला आहे. त्याच्यानंतर आपण ना चढायला लागणार आहोत. एक एक पायरी करत चढायचं आहे. डायरेक्ट पायऱ्या चढल्यासारखं चढायचं नाहीये. एक पायरी चढायची, दुसरा पाय तिथे ठेवायचा, नंतर निरा ग्रेसफुली धरायच्या एका हाताने,
अरे काकू, एक एक सीडी चढायचं होतं का? शाळेच्या गावात मी तर एक पायरीवर पाय ठेवला का दुसरा पाय टाक, तिसऱ्या पायरीवर ठेवते.
तुम्हारे जैसे लोग इस देश के लिए श्राप है।
एका हाताने आपल्याला शिडी धरायची आहे आणि चढायचं आहे. चढण्यासाठी आपले फुटवेअर बाजूला काढण्याची गरज नाही, चप्पल सहितच आपल्याला चढायचं आहे. वरती गेल्यावर आपल्याला रेंज शोधायची आहे.
काकू, तुम्ही यशाची सीडी चढता चढता दुसरीकडे भटकले असं वाटत नाहीये का? म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, यशाची सीडी चढली गेली का तिथं जाऊन नेटवर्क शोधायचं का आम्ही?
ये तो लेटेस्ट न्यूज है।
मला तर वाटतं ना तुम्हाला तुमचा डॉक्टर चेंज करायची गरज आहे.
काय, आज आपण पाहूया साडी नेसून मुंग्यांना केक कसा भरवायचा. तर आज एका मुंगीचा बर्थडे होता. मी
काय काकूंचं डोकं म्हणावं ना, मुंग्यांचा सुद्धा बर्थडे काकूंना आठवण आहे, म्हणजे साधं व्यक्तिमत्व आहे का काकूंचं?
म्हटलं तिला इम्प्रेस करण्यासाठी पण मस्त काठापदराची साडी नेसू.
आणि मस्त तिच्या आवडीचा ब्लॅक फॉरेस्ट केक मी आणला होता. केकला माती लागू नये म्हणून मस्त मी हा कागदाच्या पानावर त्यांच्यासाठी केक ठेवला होता.
काकू, कागदाच्या पानावर केक ठेवायपेक्षा घरात चांगलं डेकोरेशन केलं असतं, सगळ्या मुंग्यांना इन्व्हाइट केलं असतं, थोडीफार पार्टी दिली असते त्यांना.
रुको जरा, सबर करो.
एक मुंगी आली, म्हणली करिश्मा मॅडमनी पार्टी दिली आहे, चला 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 सगळ्यांनी केक खायला चला. आणि नंतर मला चौकशी केल्यावर कळालं काही मुंग्या डाएटवर पण होत्या.
करिश्मा मॅडम, बापरे! तुमची गोष्ट कशी आहे माहिती का काकू? ते म्हणता ना, मला नाही आबरू मी कशाला घाबरू, तशी गोष्ट आहे काकूंची. अजून म्हणून काकूंच्या मुंग्या डाईटवर पण आहेत बाबा. याची भेंड आहे, आमच्या इथल्या मुंग्या कधी येऊन नको त्या जागी चावून जातील सांगता येत नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
चला तर मग आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि केसांची हेअरस्टाईल थोडी वेगळी वाटत असेल, केसांसोबत काहीतरी चिंदी चाळा केला आहे मी, दुर्लक्ष करा. आणि आवाज पण थोडा वेगळा वाटत असेल, समजून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.